Hello Priyanka ताई, खूप अ, एकवीस दिवस कसे गेले खरं कळलंच नाही.
Hello ma'am.
आणि अजून वाटतंय की थांबायला नको, आजचा शेवटचा दिवस आहे, हुरहुर खाणे आणि बदल तर खूप झालेत. मी पहिल्या दिवशी फोटो काढून ठेवलेला माझा आणि त्या फोटोत आणि आजच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक आहे. जो म्हणजे चेहरा खूप सुजलेला किंवा असा अं, खूप त्याच्यावर फॅट जमा झाल्यासारखं वाटत होतं, ते गाल माझे भरपूर पातळ झालेत, लूज झालेत. खूप मदत झाली तुमच्या मार्गदर्शनाची आणि असंच मी आता हे पुढे चालू ठेवणार.
Yes.
माझा जो कॉन्फिडन्स लूज झाला होता तो परत आता यायला लागला असं वाटतंय मला. कारण मी माझा चेहरा बघून खूप अशी घाबरले होते थोडे जरा, की हे काय होतंय म्हणून. पण खूप मदत झाली आणि भरपूर फरक पडलाय आणि अजून पडेल अशी आशा आहे. Thank you so much.
Yes. नक्की. Thank you so much ma'am. छान एक्सपिरियन्स आहे आणि मला नक्की तुमचा जुना आणि आजचा एक नवीन फोटो काढून नक्की शेअर करा. तुमच्यामध्ये झालेले चेंजेस नक्की बघायला बघायला आवडतील. Yes, great.
नक्कीच, नक्कीच.
Yes, thank you so much ma'am. आणि ग्रेट, कारण स्वतःच्या चेहऱ्यावर जर थोडं जरी काही झालं तरी चेहरा आपला रिप्रेझेंटेटिव्ह असतो. आपण समोर जाताना आपला चेहरा पहिला सगळ्यांच्या समोर असतो, त्यामुळे त्याच्यावर काही झालं की एक इफेक्ट आपल्या मनावर जास्त होतो आणि कुठेतरी ते एक डिप्रेस थोडंसं होतो आपण नाही म्हणलं तरी.
अ,
त्यामुळे तो इफेक्ट तुम्हाला जाणवतो हे सगळ्यात जास्त छान आहे बाकीच्या इफेक्ट्स पेक्षा.
खूप, खूप. हो. <chuckles> हो, नक्की.
Thank you so much ma'am. Thanks a lot.